मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत महाशिवरात्रीला चार प्रहरात पूजा कशी करावी अशी शास्त्रोक्त शुद्ध शिवपूजन शास्त्रोक्त विधीने. तर चार प्रहराची पूजेचं महत्त्व, शिव महापुराणातील महत्त्व. तर शिव हे सत्य आहे, शिव सुंदर आहे, शिव अनंत आहे, शिव ब्रह्म आहे, शिव शक्ती आहे, शिव भक्ती आहे, शिवची अर्धनारेश्वर शिव आणि शक्ती आहे. तर महाशिवरात्रीचा उत्सव हा भक्तांच्या खूप मनोकामना पूर्ण करणार आहे. तर यंदा दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीच्या दिवशी बुधवारी महाशिवरात्री येत आहे. दोन हजार पंचवीसला सव्वीस फेब्रुवारी या दिवशी महाशिवरात्रीचा पर्व खूप मोठ्या धूमधडाक्यात मनवला जाईल. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला चार प्रहराची पूजा कशी करायची याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर महाशिवरात्रीचा उत्साह मंदिर आणि घरोघरी अत्यंत धूमधडाक्यात राहील. धार्मिक शास्त्रात महाशिवरात्री अतिशय अतिशय पवित्र आणि अद्भुत शक्तीचा सण मानला जातो. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. या दिवसाला धार्मिक सोबत वैज्ञानिक कारण आहे. महाशिवरात्रीची रात्र जागरण करायचे खूप महत्त्व आहे. यासोबत या दिवशी शुभ मुहूर्तावर महादेवाची पूजा केल्याने शिवलोकाची, रुद्रलोकाची आपल्याला प्राप्ती होते आणि त्याशिवाय आपल्याला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते, अशी शिवभक्तांचा विश्वास अटल सत्य आहे. धार्मिक शास्त्रानुसार महाशिवरात्रीची पूजा चार प्रहरमध्ये करतात. तर या चार प्रहरात पूजा केल्यामुळे धर्म, धन, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. भगवान शंकराला दूध अतिशय प्रिय आहे. तर भगवान शंकराला दूध अर्पण करून त्यांना पाण्याच्या प्रवाहाने जल अभिषेक करण्यात येतो. यावेळच्या पूजेमध्ये शिवमंत्राचा जप किंवा शिवाची स्तुती करून या शिवलीला अमृताच्या अध्यायांचं पारायण करणं अतिशय विशेष फलदायी मानलं जातं. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, महामृत्युंजय मंत्राचा जप, शिव अष्टक, शिव कवच, शिव सहस्रनामावली आणि शिवाच्या कथा, शिव महापुराणाच्या कथा या भक्तांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करून श्रद्धा आणि विश्वास देऊन जातात. तर चार प्रहरातील पूजेची वेळ काय आहे? तर रात्रीच्या पहिल्या जी पहिली प्रहर आहे, रात्रीची जी पहिली पहिली जी प्रहर आहे पूजेची, त्याचे शुभ मुहूर्त सहा वाजून संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनटं ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटावर आपण पहिल्या प्रहराची पूजा करू शकतात. रात्रीची दुसऱ्या प्रहराची पूजा रात्री साडेनऊ वाजेपासून म्हणजेच नऊ वाजून तीस मिनटं तर रात्री बारा वाजून तीस मिनिटापर्यंत आपण दुसऱ्या प्रहाराची पूजा करू शकतात. महाशिवरात्रीचे जागरणाची ही तिथी आहे, तर महाशिवरात्रीला जागरण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर चार प्रहरांची शिवाला ही पूजा आपण करायची. रात्रीच्या तिसऱ्या प्रहराची पूजेची वेळ, रात्रीच्या तिसऱ्या प्रहराची पूजेची वेळ बारा वाजून तीस मिनटं तर तीन वाजून तीस मिनिटापर्यंत रात्रीच्या तिसऱ्या प्रहराची शुभ वेळ. रात्रीच्या चौथ्या प्रहराची पूजेची वेळ, रात्रीच्या चौथ्या प्रहराची पूजेची वेळ तीन वाजून तीस मिनिटे तर सकाळी सहा वाजून तीस मिनिटापर्यंत असं महाशिवरात्रीचे रात्रभरची जागरणची ही वेळ आहे. तर सर्वांनी महादेवाची, शिवशंभूची, भोळ्या साम सदाशिवाची, पार्वतीपतीची अशी चार प्रहराची पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या चार प्रहराची पूजा या पद्धतीने तुम्ही करू शकता. ते मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितले. कशी करायची चार प्रहरातील पूजा. आता महाशिवरात्री प्रत्येक प्रहर हा तीन तीन तासाचा असतो. पहिला ता पहिला प्रहर तीन तासाचा, दुसरा प्रहर तीन तासाचा, तिसरा प्रहर तीन तासाचा, चौथा प्रहर तीन तासाचा, असे प्रत्येक प्रहर तीन तीन तासाचे असतात. पूजेची वेळ संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटे ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत वाजेपर्यंत पहिली प्रहर आहे. या वेळेमध्ये तुम्ही शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करावा. दुसऱ्या प्रहरी रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटं तर बारा वाजून एकतीस मिनिटा वाजेपर्यंत या दुसऱ्या प्रहारच्या वेळेस तुम्ही शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करून पाण्याने अभिषेक करावा. तिसऱ्या प्रहरी रात्री बारा वाजून एकतीस मिनिटं तर तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत वाजेपर्यंत असणार आहे. तर यामध्ये शिवलिंगाचा तुम्ही तुपाने अभिषेक करून पाणी अर्पण करावे. चौथ्या प्रहरी विशेष महत्त्व जो ब्रह्ममुहूर्तावर असून पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटं तर सहा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत शिवलिंगावर मधाने तुम्ही पाण्याने अभिषेक करावा. यानंतर शिवलिंगावर बेल अर्पण करून पांढरे फूल, धतुऱ्याचे फूल, धतुऱ्याचे फळ असे अर्पण करून भोळ्या महादेवाची, साम सदाशिवाची पूजा अर्चना करावी. लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी कमलगट्ट्याचा मणी अर्पण करावा. बेलपत्रीला लाल चंदनाने ओम नमः शिवाय लिहून सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही महादेवाला एकशे आठ बेलपत्री, एकशे आठ तांदूळ, एकशे आठ तीळ, एकशे आठ मिरी, एकशे आठ कमलगट्ट्याचे मणी उसाच्या रसाने तुम्ही अभिषेक करू शकता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी. त्यासोबत ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही एक हजार आठ वेळा जप करू शकता. शिवाच्या एक हजार आठ नावांनी शिवसहस्र नामावलीचे जप करू शकता. त्याशिवाय मृत्युंजय मंत्राचे एक हजार आठ वेळा तुम्ही जप करू शकता. या पूजेसह शिवाचे ध्यान नक्की करावी. महाशिवरात्रीला चार प्रहरात पूजा केल्यास तुमचे आयुष्य बदलून जाईल. जेव्हा तुम्ही महादेवाला पूर्णपणे स्वतःला समर्पित करणार तर महादेव तुमचे होऊन जाणार. तर अशा या चार प्रहराची पूजा तुम्हाला महादेवाची महाशिवरात्रीला करायची आहे. रुद्र अभिषेक करायचा आणि दररोज शिवलीला अमृताच्या कथांचे, महाशिवरात्रीच्या ज्या कथा आहेत त्यांचे श्रवण पठण करायचे. शिव महापुराणांच्या कथांचे श्रवण पठण करायचे.
तर मित्रांनो, अशी ही महाशिवरात्रीला चार प्रहराची पूजा केल्याने भगवान शिवाचा आपल्यावर अखंड आशीर्वाद राहील. आणि रात्री बारा वाजता ज्यांचा व्यापार चालत नाही त्यांनी एक धतुरा हळदीमध्ये पिवळा करून तो धतुरा रात्री बारा वाजता शिवलिंगाला अर्पण करायचा आहे. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे आणि तो धतुरा तुम्हाला व्यापारामध्ये रात्री बारा नंतर म्हणजे साडेबाराला तुम्ही लाल कपड्यात गुंडाळून व्यापारच्या जागी ठेवायचा आहे, म्हणजे व्यापार तुमचा चांगला दणदणाट चालेल. तर हा एक महा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. आणि शिवमंदिराच्या रात्री बारा वाजताच तुम्हाला शिवचौकटावर बसून एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी जर ओम नमः शिवाय मंत्राचा जप शिवचौकटावर बसून केल्या तर सर्व संकटांचा नाश होईल, सर्व जीवनातील अडथळे दूर होतील आणि आपल्यावर भगवान भगवान महादेवाची कृपा प्राप्त होईल. तर अशी महादेवाची तुम्हाला कृपा प्राप्त करण्यासाठी हे असे छोटे मोठे उपाय नक्की करा. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला या चार प्रहराचे पूजेचे शुभ मुहूर्ताची वेळ समजली असेल. समजली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल.